प्रमाणे आपणच आपल्या जीवनाचे दुश्मन आहोत. तुम्ही म्हणाल की आपल्या जीवनाचे आपण कसं काय? बघा, जीवनामध्ये आपल्याला जे पाहिजे आपण त्या मार्गाला आपण जात नाही, तर आपण दुसऱ्याच मार्गाला जातो. मार्ग दुसरा आहे. तर तुम्ही म्हणाल की कोणता मार्ग पाहिजे आपल्याला? शांतरीतीने व्हिडिओ बघा. तुम्हाला काहीतरी नवीन सांगण्यासाठी मी आहे सुनील ढोबळे. तुम्ही पाहताय HD गजर भक्तीचा यूट्यूब चॅनल आणि या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. आपल्या जीवनाचे आपण आपल्या जीवनाचे दुश्मन सुद्धा आहोत, कारण आपण चांगल्या मार्गाला न जाता आपण वाईट मार्गाने जातोय हे आपल्याला काहीच भान नाही. जीवनामध्ये जीवन कसं जगा हेच आपल्याला माहित नाही. प्रत्येकाप्रमाणे काहीही आपण जीवन जगायचं, कसंही जीवन जगायचं. बघा, बुद्धीला सर्व चांगलं वाटतं, पण मनाला काय पाहिजे ते बघा ना. आपण चांगल्या मार्गाने जातोय का वाईट मार्गाने जातोय हेच आपल्याला काही कळत नाही. त्याच्यासाठी बघा, तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मुलगा दुकानामध्ये गेला, वडिलांनी पैसे दिले, मुलगा दुकानामध्ये गेला, वही आणि पेन घेऊन आला. घरामध्ये पेन घेऊन आल्यानंतर त्या मुलाला आई वडील सांगत होते की अ आ लिहून काढ, पण त्या मुलाच्या डोक्यामध्ये ते न राहता तो मुलगा ते पेन घेऊन गिरगटा करायला लागला. पूर्ण वही सगळी पूर्ण गिरगटा करून टाकला. मग गिरगटा करून टाकल्यानंतर वडील आले आणि भांडण केल्यानंतर त्या मुलाच्या तेव्हा पण लक्षात नाही आलं. नंतर ज्या वेळेला ही वही आपण आणलो होतो लिहिण्यासाठी, त्याच्या दिमागात येतं आणि ते पुसून काढावं असं त्याच्या डोक्यात राहतं, पण ते पुसून काढायला येत नाही, लिहून काढता येत नाही. तसंच जीवनामध्ये लागलेले गुण परत आपल्याला काढता येत नाही. त्याकरिता पहिल्या सुरूलाच आपण विचार करावा लागतो आणि विचार करूनच पाऊल पुढे टाकावं लागतं. त्याच्यासाठी विचार चांगला करा, चांगले गुण मनामध्ये उतरण्याचा प्रयत्न करा. बुद्धीला जे आवडते ते तिच्या मागं लागू नका. थोडा शांत रीतीने विचार करून चांगल्या मार्गाला जाण्याचा प्रयत्न करा. वाईट मार्गाला न जाता तुम्ही तुमच्या जीवनाचे दुश्मन असल्यासारखे आहात, कारण तुम्ही योग्य मार्गाला जात नाही, तुम्ही वाईट मार्गाला जाताय. त्याच्यासाठी साधू संत सांगतात की तुम्ही चांगल्या मार्गाने जावं बाबा, वाईट मार्गाला जाऊ नका. चांगलेच तुमच्यामध्ये गुणधर्म येऊ द्या. त्याच्याकरिता तुम्हाला चांगलं मार्गदर्शन होण्यासाठी साधू संतांची संगती करावं लागेल, साधू संतांचे म्हणण्याप्रमाणे वागावं लागेल, तर तुम्ही कुठेतरी जाऊन जीवनामध्ये चांगलं होण्याचा प्रयत्न कराल. तुम्ही जीवनामध्ये कधीही पुढे जाण्याचा, चांगलं होण्याचा, चांगलं बनण्याचा, कोण आपल्यासाठी चांगलं सांगत आहे त्याच्याकरिता ऐकण्याकरिता सर्व काही आपलं चांगल्याकरिताच केलं पाहिजे. जीवन बारंबार नाही, एकच बार आहे. त्याच्यासाठी या जीवनाचं सार्थक करण्यासाठी तर तुम्ही आम्ही साधू संतांच्या मार्गावर चाललं पाहिजे आणि साधू संताशिवाय दुसरा मार्गच नाही आपल्याला. तर भगवंताचं नामस्मरण घ्या, हे साधू संत सांगतात आणि ते करण्यासाठी साधू संतापाशी जावं लागत. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काय पाहिजे, काय करावं हे चांगल्या शांत रीतीने विचार करा आणि चांगलंच तुमचं होऊ द्या, चांगलंच व्हावं अशी इच्छा आहे. तर त्याकरिता तुम्ही जीवनामध्ये चांगलं करण्याचा विचार करा आणि चांगलंच होण्याचा विचार करा. त्याच्याकरिता तुम्ही तुमच्या जीवनाचा, ह्या देहाचा नाश करू नका. वाईट मार्गाला जाऊन ह्या देहाचं वाटोळं करण्यापेक्षा फुकट भेटलेलं देह तुम्ही हातानं वाटोळं करताय तर हा वारंवार भेटणार नाही. त्याच्याकरिता फुकट भेटले म्हणून कसंही वागावं हे साधू संतांच्या ह्याच्यामध्ये बसणार नाही. तर तिच्याकरिता तर तुम्ही चांगल्या मार्गाला जाण्याचा प्रयत्न करा आणि साधू संतांच्या बोलण्यावर, त्यांच्या अभंगावर विश्वास ठेवा आणि या देहाचा उद्धार करून घ्या आणि या देहाला कुठेतरी जाऊन चांगला मार्ग भेटावा, चांगला उपदेश भेटावा, चांगलं मार्गदर्शन भेटावा, अशा जाग्यामध्ये असं मार्गदर्शन घ्या. कुठेही काहीही कसेही व्हिडिओ बघून कसंही जीवन बर्बाद करू नका. जीवन हे चांगल्यासाठी आहे, चांगलंच करा आणि जीवनामध्ये कुठेतरी चांगलं होऊन आपलं जीवन सुखरूप जीवनामध्ये जीवन जगावं आणि पुन्हा आपणाला चांगलं व्हावं आपल्या जीवनामध्ये, ह्याकरिता आपण हे करावं. हे आपल्या जीवनाचे आपण दुश्मन आहोत असं ह्या उदाहरणामध्ये किंवा आपण ह्या जीवनाचे आपणच शिल्पकार आहोत. तसं जीवन वाया घालवू नका. जीवनामध्ये चांगलं करण्याचा प्रयत्न करा, वाईट करण्याचा कधी प्रयत्न करू नका. तर तुम्ही कुठेतरी जाऊन सक्सेस व्हाल, तुम्हाला यश भेटेल, यशाची पायरी तुम्ही चढाल. मग तुम्ही कुठेही जाऊ नका आणि तुमच्यामध्ये साधू संतांचं मार्गदर्शन हे तुमच्यामध्ये रुजलं पाहिजे. आपण महाराष्ट्रामधले मराठी माणूस आहोत, याच्यासाठी आपल्यामध्ये हिंदू धर्मासाठी हे आपण जागृत होऊन सनी आणि आपण हा नेम केला पाहिजे, सोडून दिलं नाही पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितला असाल तर कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.